नाशिक ग्रामीण पवारवाडी पोलिसांची धडाकेबाज कारवाई, चार आरोपी अटकेत, तब्बल बावन्न दुचाकी जप्त, तीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मालेगाव परिसरातील वाढत्या मोटरसायकल चोरीला आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार विशेष मोहीम राबवण्यात आली. त्यानुसार अप्पर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंग संधू व सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पवारवाडी पोलीस ठाण्यानं मोठी कामगिरी केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सापळा रचून चार आरोपींना अटक करण्यात आली. शेख सारिक उर्फ साया, मोहम्मद शादाब उर्फ सिरिया, मुदस्सीर अहमद, शफीकुर रहमान उर्फ शफीक टकल्या. चौकशीत आरोपींनी पवारवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे ऑब्लिक दोन हजार पंचवीस मालेगाव, नांदगाव, येवला, देवळा, छावणी, अमळनेर, नाशिक शहरातील इंद्रनगर, भद्रकाली तसेच भिवंडी व वझिराबाद परिसरातील मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. कारवाई दरम्यान बावन्न चोरीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. एकूण तीस लाख रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश मिळालंय. या कारवाईमुळे विविध ठाण्यातील एकूण तेरा गुन्हे उघडकीस आले. कारवाईचं पथक पोलीस निरीक्षक राहुल खताळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, पोलीस हवालदार राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड या पथकानेही उल्लेखनीय कामगिरी केली. Twenty four live Maharashtra news bureau, Nashik.